नागपंचमीच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला नागपंचमीनिमित्तच करंजी केलेली आहे आणि ह्या करंजीमध्ये मी एवढंच एक साखरेचा कोणताच वापर न करता झटपट होणाऱ्या करंज्या कशा करायच्या, ह्या रव्याच्या करंज्या आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. पारीसाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, पाऊण वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे आणि तेवढाच आपल्याला रवा घ्यायचा आहे. कोणतंही एक माप तुम्ही घ्या. 1 चमच आपल्याला तूप टाकायचं आहे, साधं तूप टाकायचं आणि मिक्स करायचं. नंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि पाण्याने आपल्याला भिजून घ्यायचं आहे. नॉर्मल पाणी घ्यायचं आपल्याला आणि घट्टसर असा गोळा आपल्याला करून ठेवायचा आहे. कमीत कमी अर्धा तास तरी ह्या गोळ्याला आपण रेस्ट करून ठेवायचा आणि वरून तूप लावायचं. आता आपल्याला सारणसाठी काय करायचं आहे, आता इथे बारीक रवा घेतलेला आहे. आता बारीक रव्याचा वाफ मी सव्वा वाटी घेणार आहे आणि नंतर आपल्याला कढईमध्ये मी काय केलं आहे, त्याच्यामध्ये वनस्पती तूप टाकलेलं आहे. तुम्ही साजूक तुपाचासुद्धा भाजू शकता रवा आणि तो रवा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे आणि भाजायचा आहे. मंद आचेवरच आपल्याला हा रवा खमंग असा भाजून घ्यायचा आहे, खालून मुळीच लागू द्यायचा नाही आणि कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा रवा खमंग असा भाजून घ्यायचा. आता आपला थोडा होत आलेला आहे, पण तरी पण मी त्याचा डार्क असा कलर करणार आहे. नंतर थंड करायला ठेवायचं आणि पाऊण वाटी आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. आता गुळाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये विलायची टाकायची, मिक्स करायचं आपल्याला. परंतु नंतर काय करायचं, मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे कसं एकसारखं मिक्स होऊन जाते, म्हणून थोडंसं फिरून घ्यायचं आहे. बघा आपलं असं हे सारण छान झालेलं आहे. आता तुम्ही याचे लाडूसुद्धा वळू शकता जर तुम्हाला वळायचे असेल, परंतु आपल्याला करंजी करायची आहे. करंजीचं हे सारण आहे. आता आपली पारीचंसुद्धा खूप छान झालेली आहे. त्याला परत थोडंसं मळून घ्यायचं आपल्याला आणि त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहे आणि पोळपाटावर आपल्याला घोळण घेऊन लाटून घ्यायचं आहे. आता इथे मैद्याचंच घोळण मी वापरणार आहे. पुरी एवढी आपल्याला लाटून घ्यायची आहे, पातळ जास्त लाटून घ्यायची नाही. आणि साचा घ्यायचा करंजीचा आणि त्या साच्यामध्येच आता ती पारी ठेवायची आणि नंतर त्यामध्ये आपल्याला सारण भरायचं. सारण कसं थोडं दाबून भरायचं आणि वरचा जो असतो ना अर्धा तो आपल्याला त्यावर टाकायचा आणि काठाने पूर्ण पाणी लावायचं आणि प्रेस करायचं. नंतर कात्रण आपल्याला काढून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने मी पूर्ण करंजी अशाच भरून घेणार आहे आणि एका कापडामध्ये ठेवायचं आपल्याला, पांढऱ्या 5-6 आपल्याला भरून घ्यायचं आहे. लगेच तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की लगेच आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहे. आता तुम्ही जास्त लालसुद्धा ह्या करंज्या काढू शकता, परंतु मी जास्त पांढऱ्याही काढत नाही ना खूप लालही काढत नाही, मीडियम अशा मी काढून घेणार आहे. अतिशय खुसखुशीत आणि छान अशा ह्या करंज्या होत्या. नक्की तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.